Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
नाशिकरोड येथे कोयता घेऊन फिरणाऱ्या तरुणाला अटक, गुन्हे शाखा युनिट दोन ची कारवाई. नाशिक रोड विहितगाव येथे हातात कोयता घेऊन फिरत असलेल्या तरुणाला गुन्हे शाखा युनिट दोनच्या पोलिसांनी अटक केली आहे. ही कारवाई गुरुवारी दिनांक सत्तावीस मार्च रोजी करण्यात आली. अटक केलेल्या आरोपीचे नाव सौरभ उर्फ बाबू रवींद्र बोहोत, राहणार कब्रस्थान समोर, गांधीधाम, देवळाली गाव, नाशिक रोड असे आहे. पोलिसांच्या माहितीनुसार गुन्हे शाखा युनिट दोनचे सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक प्रेमचंद गांगुर्डे यांना बातमीदारामार्फत माहिती मिळाली की विहितगाव येथे एक इसम हातात कोयता घेऊन लोकांमध्ये दहशत माजवीत आहे. त्यानुसार पोलिसांनी तातडीने घटनास्थळी जाऊन आरोपीला कोयत्यासह ताब्यात घेतले. त्याच्याकडून दोन कोयते किंमत बाराशे रुपये जप्त करण्यात आले असून भारतीय हत्यार कायदा कलम चार ऑब्लिक पंचवीस व महाराष्ट्र पोलीस कायदा कलम एकशे पस्तीस अन्वये उपनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. पुढील तपास उपनगर पोलीस करीत आहेत. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी मुख्य संपादक प्रकाश बागुल, नाशिक.